श्रोते नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत Dr. अमेय देसाई यांचा ललितबंध vicharatun karmyogakde.
आयुष्य जगत असताना प्रत्येक दिवसाचा एक स्वतःचा असा अनुभवाचा अध्याय मानला जात असतो. दिवसागणिक येणारं शहाणपण, कैक प्रसंगी सिद्ध होणारा मूर्खपणा मात्र आपला असतो, आपला स्वतःचा. कोत्या मनाची माणसं शहाणपण स्वतःकडे घेतात आणि मूर्खपणा दैवावर, प्रसंगी देवावर ढकलतात. या सगळ्यावर येऊन जगत असताना एकदा वाट सापडली की ध्येय सिद्धता खुणावू लागते. विवेक जागृतावस्थेत एव्हाना आलेला असतो. मग घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं बारकाईनं निरीक्षण ते झाल्यावर आतल्या आत विश्लेषण सुरू होतं. ध्येयाकडे आगेकूच करायची असते. या प्रवासात एकेकाळचे आपले सोबती मागे राहतात. काही आपल्या जगण्याच्या बेफाम वेगानं तर काही बदललेल्या आभाळानं. म्हणतात ना, त्यांचं आभाळच वेगळं, तसं काहीसं आपलं झालेलं असतं. माणसं वाचली जाऊ लागतात. मत्सर, असूया, ईर्ष्या तर कान नाक डोळे दिसावे तशी पारखली जाऊ लागते. पण त्याचा फार विचार करण्यापलीकडे गोष्टी गेलेल्या असतात. ज्या युद्धात आपण असतो त्या युद्धाचा तो भाग असतो. सोबतीला ध्येयसिद्धता असतेच. पण मग कुरुक्षेत्रावर रथ आला की अचानक हातातलं गांडीव धनुष्य हातांसोबत थरथरतं. ज्या हातांची वज्रमूठ करून इथवर साक्षात कुरुक्षेत्रावर आपण आलेलो असतो, तीच मूठ बिथरलेल्या मनानं ढिली पडलेली असते. बिथरलेलं मन मग भूतकाळात जाऊ पाहतं. ध्येयसिद्धता या गोंडस शब्दाखाली अनेक ऋणानुबंध एव्हाना विरळ झालेले असतात. एखाद्यानं हक्कानं निस्वार्थीपणे खांद्यावर हात ठेवावा असा हात किंवा एखाद्याच्या खांद्यावर हक्कानं आपलेपणानं हात ठेवावा असा खांदा शोधून सापडणं कठीण होऊन बसतं. तेव्हा मग वाटतं, नको हे कुरुक्षेत्र, नको ही ध्येयसिद्धता, सगळं करायचं ते कशासाठी, एवढा सगळा व्याप का वाढवून ठेवायचा मुळातच. शांत कुठेतरी सामान्य आयुष्य आपणही जगूया परिवारासोबत, जीवनाच्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद उपभोगत, सुखासीन आयुष्य. मूठ अधिकच ढिली पडते. विश्वविधात्यानं आपलं जणू ऐकलं असं वाटून त्या युद्धासाठी सज्ज अशा कुरुक्षेत्रावरून आपण आपल्या स्वतःच्या पर्णकुटीत परततो की काय असा भास होतो आणि इतक्यात जाणवू लागते ती श्रीकृष्णाची उणीव. अर्जुना इतकं भाग्य प्रत्येकाच्या नशिबी कुठं येणार? पण जसं महाभारत एकदाच घडतं तसा अर्जुनही एकदाच घडतो आणि तसाच श्रीकृष्णही एकदाच सापडायचा. मग कुरुक्षेत्रावरून पळ काढावा का? कदापि नाही. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ही तर साक्षात श्रीकृष्णाची वाणी, आकाशवाणीच. त्यामुळे पळ काढणं आता होणं नाही.
हे तथाकथित महाभारत जरी नसलं तरीही ध्येयसिद्धतेची लढाई आहे आणि स्वधर्मपालनाच्या पायावरती उभी करायची आहे. त्यामुळे अर्जुनाला विषाद झाल्यावर गीता निरूपणाला प्रारंभ करणारा श्रीकृष्ण आपल्या नशिबात जरी नसला तरी कर्मयोगाच्या मार्गानं आपण चालतच राहायचं.
vicharatun karmyogakde Dr. Amey देसाई यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकलात. वाचक स्वर होता दिनेश अडावतकर यांचा. निर्मिती सहाय्य रोहिणी पाटील आणि सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.